नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचे युवाराज्य न्यूजमध्ये मनपूर्वक स्वागत. आज जी आता एक 9 वाजता जी सभा संपन्न झाली मिनलताईची, त्या सभेसाठी Nanded चे विधान परिषद नेते आणि मंत्री दर्जा Hemant Patil, बाबुराव होळीकर आणि तब्बल शिवसैनिक होते. आणि कारण Nanded साठी एक वेगळं वातावरण होतं, कारण की आजपर्यंत पक्षाचे माणसं अपक्ष माणसासाठी सभेला येणं आणि एक माहोल तयार होणं. आज आपण बघितलं की जवळपास 9:30 वाजले आणि जवळपास 1000 ते 1,500 लोकांचा जनसमुदाय. ताई, आज आपली भव्य सभा झाली, ही दुसरी सभा होती, एकंदरीत लोकांचा प्रतिसाद तुम्हाला काय वाटतं?
मला खूप खूप आनंद होत आहे. मला जरी पक्षाचं चिन्ह मिळालं नसेल तरी खंबीर पाठिंबा माझा माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील साहेबांचा आहे, Bondharkar साहेबांचा आहे, बाबुरावजी कदम कोहळीकर साहेबांचा आहे, शिंदे साहेबांचा आहे, श्रीकांत दादांचा आहे. खंबीर पाठिंबा शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांचा आहे. हे बघून हे मला खूप अतिशय आणि खूप आनंदाची बातमी आहे. माझं जरी पक्षाचं चिन्ह बदललं असेल तरी जनता आणि शिवसेना हे माझ्या पूर्णपणे सोबत आहे.
नक्कीच आज नांदेडकरांना एक वेगळं वाटले, कारण की आजपर्यंत असं कधीच झालं नव्हतं. आणि Hemant Patil साहेब देखील बोलताना सांगितलं की आता आम्ही अपेक्षा की माणसं चांगली आहेत, म्हणजे तुमच्यातलं एवढं चांगलं पण काय हो, काय सांगाल असं
आता तुम्ही मला
म्हणजे
वाटतंय हे तुम्ही जनतेलाच विचारलं पाहिजे. दादा, तुम्ही सुद्धा माझ्या प्रभागातलेच आहात, तुम्ही सुद्धा बऱ्याच वेळा मला बोललात की ताई तुमचं काम मला खूप आवडतं.
बरोबर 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 आहे, बरोबर
तर मला वाटतं तुम्ही हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा तुम्ही माझ्या जनतेशी विचारा.
बरोबर, नक्कीच. नाही नाही नाही, असं वेगळं पण म्हणजे कारण की साहेब प्रत्येक माणसं असतात, परंतु वेगळं प्रेम आज सोपी गोष्ट नाही, कारण की
मला आमच्यामध्ये रक्त जे आहे ते शिवसेनेचं रक्त आहे आणि तुम्हाला माहिती आहे की आपलं शिवसेनेचं काम जे आहे कधीही वेळ काळ बघून होत नाही.
नक्कीच नक्कीच बरोबर
सतत 24 तास आपण जनतेमध्ये असणे. मी जेव्हापासून अण्णाभाऊ साठे जयंतीपासून जेव्हा मी सुरुवात केली तेव्हापासून असा एकही दिवस नसेल की मी माझ्या प्रभागातल्या जनतेशी जोडली नाहीये किंवा भेटली नाहीये किंवा बोलली नाहीये.
बरोबर.
असं जर कोणता एक दिवस आला तर मलाच करमत नाही. आता
नक्कीच ताई, या प्रभागात आपण सातत्यानं फिरलात, मला वाटतं एक 5वी 6वी आपली वेळ होती या प्रभागात येण्याची. या प्रभागात नेमक्या कोणत्या प्रश्न होते नेमका अजून काय?
बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट अडचणीची वाटते ती म्हणजे पिण्याचं पाणी. ज्याचे सॅम्पल सुद्धा मी माझ्याकडे घेऊन आले आहे. आणि पिण्याचं पाण्याचा डायरेक्ट संबंध हा आपल्या आरोग्याशी जोडला जातो. जर पिण्याचं पाणीच व्यवस्थित नसेल तर तुम्हाला त्याच्याशी निगडीत खूप सारे आजार आपल्याला येणार है ना. तर मला वाटतं सर्वप्रथम मी नगरसेवक झाल्यानंतर सगळ्यात पहिले प्रश्न जो हाती घेणार आहे तर तो म्हणजे पाण्याचा असणार आहे.
सर, शाळा, अंगणवाडी.
ठीक आहे. त्याच्यानंतर रस्ते असतील, नाली असतील, ड्रेनेज असतील, पावसांचा तुडुंब कसा प्रकारे झाला होता मी स्वतः पावसात फिरून बघितलेली आहे. मला त्याच्यावरती लवकरात लवकर पुढचा पावसाळा येण्याच्या अगोदर त्याच्यावर लवकरात लवकर मला काय नियोजन करता येईल त्याच्यावरती मला काम करायचं आहे. त्याचबरोबर माझ्या प्रभागामध्ये अंगणवाडीची खूप आवश्यकता आहे. बऱ्याच ठिकाणी अंगणवाडी नाहीत आणि त्यानुसार तिडके साहेब जे आहेत आपले बालकल्याण अधिकारी, त्यांच्याकडे आम्ही विनंती सुद्धा केलेली आहे. आणि आपण लवकरात लवकर जिकडे अंगणवाडींची गरज कमी आहे तिकडची ट्रान्सफर करून मी माझ्या प्रभागामध्ये घेणार आहे अंगणवाडी.
अशा माझे बरेच असा आराखडा मी केलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने मी ते मार्गी लावणार आहे.
नक्कीच एवढा माहोल पाहून विजय कुठे निश्चित वाटतोय आपल्याला? एवढा माहोल बघितल्यानंतर विजय कसा वाटतोय?
मला असं वाटतंय की जनतेने तर मला आजच निवडून दिल्यासारखं मला वाटत आहे.
नक्कीच धन्यवाद ताई. त्या होत्या मिनलताई पाटील यांनी आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.
आम्हाला आशा वाटते की चांगलं करतील म्हणून असं वाटतंय. आमच्या वार्डाचा विकास व्हावा, सगळं सुधारणा व्हावी.
सध्या काय काय प्रश्न आपल्या वार्डामध्ये?
आमच्या वार्डामध्ये आम्हाला ड्रेनेज लाईन नाही आहे, चंबर नाही आहे, रोड नाही आहे, परत नाल्या पण व्यवस्थित नाही आहे. साईबाबा मंदिरची गल्ली, या गल्लीमध्ये काहीच व्यवस्था नाही. पूर्ण अक्षरशः महादेवाला पाणी टाकायला बाहेर जातो तर घाण पूर्ण ड्रेनेजचं पाणी रोडवर आलेलं, ते पाणी ओलांडून यावं लागतं बाहेर. हे किती व्यवस्था घाण आहे. हं? ही व्यवस्था पूर्ण आम्हाला चांगली मिळाली पाहिजे, आमचं हेच मत.
विजय झाल्यानंतर असं होईल होणार पुन्हा?
आम्हाला वाटतंय, आम्हाला अपेक्षा वाटते.
धन्यवाद.